सांगली शहरातील दीपस्तंभ सांस्कृतिक संघाच्या 24व्या वर्धापन दिनानिमित्त दीपस्तंभ सामाजिक पुरस्कार माजी नगरसेवक जगन्नाथ ठोकळे, दीपस्तंभ शैक्षणिक पुरस्कार प्राध्यापिका सुनीता बोर्डे खडसे व दीपस्तंभ सांस्कृतिक पुरस्कार राहुल संबोधी यांना अध्यक्ष डॉक्टर प्राध्यापक जगन कराडे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. यावेळी सुनीता बोर्डे खडसे यांनी आंबेडकर आई या नावाने पुरस्कार पुढील काळात देण्यात येईल असं सांगितलं. तसेच राहुल संबोधी यांनी रामजी आंबेडकर यांच्या नावाने संस्थेने पुरस्कार द्यावा यासाठी मदत करू असं आश्वासन दिलं. यावेळी बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला तन मन धन दिलंय. बाबासाहेबांच्यामुळेच आपण आहोत. बाबासाहेबांचे विचार कायमस्वरूपी जपावेत. विहारांमध्ये सर्वांनी यावं असं मत अध्यक्ष डॉक्टर जगन कराडे यांनी बोलताना व्यक्त केलं. यावेळी सचिव प्राध्यापक PR Kamble, RT Kudale, Suryakant Katkole, Shubhangi Kamble, Pramod Sarnath अधिक उपस्थित होते. यावेळी समाजाच्या वतीने विशेष सत्कार सुनीता धम्मकीर्ती, डॉक्टर KD Sonawane, Shashikant Khilare, Bhausaheb Kale यांच्यासह आदी मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. मानपत्र वाचन सुरेश माने यांनी केला. यावेळी दीपस्तंभ सांस्कृतिक संघाच्या 24व्या वर्धापन दिनानिमित्त दीपस्तंभ सामाजिक पुरस्कार माजी नगरसेवक जगन्नाथ ठोकळे, दीपस्तंभ शैक्षणिक पुरस्कार प्राध्यापिका सुनीता बोर्डे खडसे व दीपस्तंभ सांस्कृतिक पुरस्कार राहुल संबोधी यांना अध्यक्ष डॉक्टर प्राध्यापक जगन कराडे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला.